मी bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे इंदापूर तालुक्यातला छत्रपती सहकारी साखर कारखाना भवानीनगर या कारखान्याची मतमोजणी पूर्ण झालेली आहे आणि या कारखान्यावरती पुन्हा एकदा अजित पवारांचंच वर्चस्व या कारखान्याला दिसून आलेलं आहे. अगदी पाच ते सहा हजार मतांनी हा पॅनल निवडून आला. म्हणजे अजित पवार यांचा जय भवानी माता पॅनल हा मोठ्या मताधिक्याने विजय झाला. रात्री खूप उशिरा याचा निकाल लागला, म्हणजे रात्री जवळपास अकरा साडे अकरा बारा वाजले असतील. तर त्याचा निकाल कशा पद्धतीने लागला म्हणजे जे काटे की टक्कर आपण ज्याला म्हणत होतो, परंतु असं काहीही दिसलं नाही. एकदम वन साइड अशी निवडणूक दिसली. परंतु ही निवडणूक बिनविरोध न होऊ देता भारतीय जनता पक्षाचे तानाजी थोरात यांनी मात्र अजित पवार यांना कडवं आव्हान निर्माण केलं होतं. आता ते विजय हे काही असू द्या, तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, बहुचर्चित म्हणजे महाराष्ट्रामध्ये ज्या निवडणुकीची उत्सुकता शिगेला पोहोचली होती ती म्हणजे इंदापूर तालुक्यातल्या छत्रपती सहकारी साखर कारखान्याची निवडणूक. या कारखान्याला सर्वपक्षीय असा पॅनल मानता येणार नाही. विरोधातला जो अजित पवार यांचा जो पॅनल होता हा जय भवानी माता पॅनल, तो अजित पवारांनी दत्तात्रय भरणे यांच्यावरती हे या पॅनलची सगळी जबाबदारी सोपवली होती. दत्तात्रय भरणे आणि आश्चर्यजनक या कारखान्याला परंपरागत जो विरोधक मानला जात होतो ते पृथ्वीराज जाचक, हे पृथ्वीराज जाचक अजित पवार यांच्या गटामध्ये सामील झाले होते. पूर्वी ते शरद पवारांकडे त्यांनी अनेक वेळा चकरा मारल्या, परंतु शरद पवारांनी त्यांचं सुतपात जमलं नाही. त्यानंतर त्यांनी अजित पवार यांच्याकडे जाणं पसंत केलं आणि अजित पवारांकडे जाऊन त्यांनी पॅनल तयार केला आणि निवडणूक लढवली. बघा, निवडणूक झाली अतिशय चुरशीची, म्हणजे विरोधी पॅनल होईल का नाही असं सांगण्यात आलं होतं. एकंदरीत निवडणूक बिनविरोध होईल असं म्हटलं होतं. त्याचं कारण हे तसंच आहे. इंदापूर तालुक्यामध्ये तीन कारखाने आहेत, एक छत्रपती सहकारी, दुसरा इंदापूर सहकारी म्हणजे तो कर्मयोगी आणि तिसरा निराभीमा सहकारी. परंतु हे दोन कारखाने जे आहेत निराभीमा आणि इंदापूर सहकारी हे हर्षवर्धन पाटलांसाठी बिनविरोध सोडले होतं. तसंच हर्षवर्धन पाटलांनी देखील त्या पट्ट्यामध्ये लक्ष न दिल्यामुळे पॅनल हा कमकुवत झाला होता. तर त्याचं मतदान झालं आणि रात्री मतमोजणी झाली, त्याचा आपण सविस्तर आराखडा देखील सांगितला होता. तर आता बघा त्याचा निकाल झाला आणि निकालामध्ये बघा कुणी बाजी मारली.
जो जय भवानी माता पॅनल आहे या पॅनलचे सगळे एकवीसच्या एकवीस उमेदवार निवडून आलेले आहेत. आणि छत्रपती बचाव पॅनल जो होता तानाजी थोरात यांचा, त्या पॅनलचा पराभव झालेला आहे. यामध्ये बघा असं म्हटलं जायचं की अविनाश घोलप यांचे चिरंजीव करण घोलप हे निवडून येतील असं वाटत होतं, परंतु तसं काहीही झालेलं नाही. तर बघा ब वर्गामध्ये ब वर्गामध्ये दोन उमेदवार होते. यामध्ये मतदार कमी असतो. यामध्ये अशोक पाटील आणि सपकळ म्हणून उमेदवार होते. या अशोक पाटील यांना म्हणजे जय भवानी अजित पवार गटाचे जे सपकळ आहे अशोक पाटील आहेत त्यांना दोनशे साठ मतं पडली, तर विरोधी उमेदवाराला अवघी अठरा मतं पडली अठरा मतं पडली. त्यानंतर बघा पृथ्वीराज जाचक पृथ्वीराज जाचक यांना अकरा हजार सहाशे चौऱ्याण्णव मतं मिळाली, तर त्याच गटांमध्ये असलेले दुसरे शरद जामदार जामदार यांना दहा हजार पाचशे एकोणतीस मतं मिळाली. आता विरोधी पक्षाचे जे उमेदवार होते संजय निंबाळकर आणि प्रताप पवार यांना फार अर्ध्यावरच मतं मिळाली, म्हणजे संजय निंबाळकर यांना चार हजार आठशे पन्नास तर प्रताप पवार यांना चार हजार एकशे सत्त्याण्णव मतं मिळाली, म्हणजे अर्ध्यावरतीच म्हणजे पाच सहा हजार मतांनी हे दोन्ही निवडून आले. तसंच बघा अजित पवार गटाचे जे आहेत रामचंद्र निंबाळकर यांना दहा हजार नऊशे एकोणतीस मतं मिळाली, तर दुसरेच अजित पवार गटाचे शिवाजी निंबाळकर यांना दहा हजार चारशे एकतीस, म्हणजे हे दोन्ही उमेदवार निवडून आले. त्यांनी संग्राम निंबाळकर आणि महेश शिरसाट या दोघांचा पराभव झाला. यामध्ये बघा संग्राम निंबाळकर यांना पाच हजार एकशे बासष्ट तर महेश शिरसाट यांना तीन हजार नऊशे सत्तावन्न मतं मिळाली. आता तिसरा गट हे पुढे गेलो आपण गणपत कदम म्हणून जे अजित पवार गटाचे आहेत आणि पृथ्वीराज घोलप हे दोन्ही उमेदवार निवडून आलेले आहेत. एकाला बघा गणपत कदम यांना पडली नऊ हजार दोनशे सत्त्याण्णव आणि पृथ्वीराज घोलप यांना पडली नऊ हजार सहाशे बहात्तर. आता या ठिकाणी अविनाश घोलप यांचे चिरंजीव होते करण घोलप गणपत कदम यांच्या विरोधात. करण घोलप यांना पडली सहा हजार नऊशे एकसष्ट तर तानाजी थोरात जे पॅनल प्रमुख होते भारतीय जनता पक्षाचे, ज्यांनी पॅनल अजित पवारांच्या पॅनलच्या विरोधात केला होता, त्यांना चार हजार सातशे बहात्तर अशी मतं मिळाली. आता खाली बघू आपण गट नंबर चार मध्ये बघा, एक दोन तीन चार गट नंबर गट नंबर चार मध्ये बघा प्रशांत दराडे म्हणून अजित पवार गटाचे उमेदवार त्यांना अकरा हजार एकशे ऐंशी तर अजित नरोटे म्हणून अजित पवार गटाचेच अकरा हजार नव्वद मतं मिळाले, तर विठ्ठल शिंगाडे यांना दहा हजार तीनशे पस्तीस मतं, म्हणजे हे तिन्ही उमेदवार गट नंबर चार मधून अजितदादा यांचे निवडून आलेले, तर विरोधी पक्षाचे जे उमेदवार होते त्यांचा पराभव झाला. आता गट नंबर पाच मध्ये बघा, गट नंबर पाच मध्ये अजित पवार गटाचे अनिल काटे यांना अकरा हजार सातशे एकोणऐंशी मतं, तर अजित पवार गटाचेच बाळासाहेब कोळेकर जे आहेत त्यांना अकरा हजार सातशे अडुसष्ट मतं आणि अजित पवार गटाचेच तिसरे उमेदवार संतोष मिसाळ यांना दहा हजार तीनशे सात हे तिन्ही उमेदवार गट नंबर पाच मधून निवडून आले आणि विरोधी पक्षाच्या उमेदवारांचा पराभव झाला. आता गट नंबर सहा बघा, कैलास गावडे कैलास गावडे म्हणजे अजित पवार गटाचे त्यांना अकरा हजार आठशे बत्तीस मतं मिळाली, तर निलेश टिळेकर निलेश टिळेकर अजित पवार गटाचे त्यांना अकरा हजार पाचशे त्रेसष्ट मतं मिळाली आणि तिसरे उमेदवार अजित पवार गटाचे सतीश देवकाते यांना अकरा हजार दोनशे एकसष्ट मतं मिळाली. हे तिन्ही उमेदवार गट नंबर सहा मधून अजित पवार गटाचे निवडून आलेले आहेत, तर विरोधी पक्षाच्या उमेदवारांचा पराभव झाला. आता इतर मागास मागास वर्ग बघा. इतर मागास वर्गामध्ये तानाजी शिंदे यांना अकरा हजार तीनशे अठ्ठावन्न मतं मिळाली आणि ते निवडून आले, म्हणजे अजित पवार गटाचेच ते आहेत. तसंच बघा आता पुढं अनुसूचित जाती जमाती. अनुसूचित जाती जमातीमध्ये मंथन कांबळे म्हणून अजित पवार गटाचे त्यांना अकरा हजार पाचशे अकरा मतं मिळाली आणि ते निवडून आले. तसंच भटके भटक्या विमुक्त जाती जमाती बघा, त्यामध्ये योगेश पाटील यांना अकरा हजार आठशे त्रेचाळीस मतं मिळाली आणि ते निवडून आले. म्हणजे अजित पवार गटाचे बघा एकवीस उमेदवार हे <clears throat> भल्या मोठ्या अशा फरकाने निवडून आले. तर तानाजी थोरात यांचा जो पॅनल होता या पॅनलच्या उमेदवारांचा मोठ्या मताधिक्याने पराभव झाला. परंतु पराभव हा शेवटचा पराभव हा कधीच नसतो, पराभव हा विजयामध्ये देखील रूपांतर केला जातो. आपण पाहिलं की याच्या अगोदर जवळपास वीस वर्षे कारखान्यातून बाहेर राहिलेले पृथ्वीराज जाचक हे प्रत्येक निवडणुकीमध्ये पॅनल करायचे आणि पॅनल त्यांचा पडायचा, परंतु यावेळेस ते अजित पवार गटामध्ये सामील झाल्यामुळं ते देखील या निवडणुकीमध्ये निवडून आलेले आहेत. म्हणजे पृथ्वीराज जाचक असतील किंवा अजून कोणी असतील ज्यांचा पराभव गेल्या वेळेस झाला होता ते मात्र या निवडणुकीमध्ये निवडून आलेले आहेत. म्हणजे पराभव हा कोणत्याच निवडणुकीमध्ये शेवटचा नसतो, तो पराभव विजयात देखील रूपांतर होत असतं त्याचं. त्यामुळं <clears throat> विरोधी उमेदवारांनी देखील पाच वर्ष कारखान्यासाठी चांगलं काम करून पुढच्या वेळेस निवडणूक लढवायची हाच उद्देश ठेवून जर त्यांनी काम केलं तर मात्र पुढच्या वेळेस देखील त्यांच्या पॅनलची चांगली फाईट ही अजित पवारांच्या पॅनल सोबत होऊ शकते. तर बघा अशा पद्धतीनं हा निकाल झाला एकंदरीत. म्हणजे <clears throat> Ajit Pawar यांचा मा या कारखान्याबाबत किंवा महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा किंग म्हणून छत्रपती कारखान्यासाठी अजित पवारच ठरलेले आहेत. अजित पवार, दत्तामामा भरणे यांनी या कारखान्याला गाव गाव घर घर पिंजून काढलं आणि कारखान्याला पॅनल निवडून आणला. तर बघा आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.